इथे उभे राहा तुम्ही त्याच्यात. इथे उभे.
तथागत भगवान बुद्धाची, तथागत भगवान बुद्धाची, तथागत भगवान बुद्धाची. यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे बडनेरा शहराचे अध्यक्ष आदरणीय शांतारामजी गेडाम मी यांना विनंती करतो की त्यांनी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीला, पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करावं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, विश्वरत्न क्रांतिबा ज्योतिबा फुले की, क्रांतिबा ज्योतिबा फुले की, क्रांतिबा ज्योतिबा फुले की. हॅलो मित्र हो, भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती आलेली आहे. आपण दर रविवारला प्रत्येक विषय वेगवेगळ्या विषयावर आपण त्यांचं मार्गदर्शन करत असतो. यावेळीचा रविवारचा जो विषय आहे प्रवचन मालिकेचा, तो प्रवचन मालिकेचा विषय आहे बौद्धांची आचारसंहिता. आपण निवडणुकीची आचारसंहिता माहित आहे, पण बौद्धांची आचारसंहिता नेमकी काय आहे या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे सक्रिय कार्यकर्ते पदाधिकारी आदरणीय विलास नागदिवे.
सप्रेम जय भीम.
आदरणीय प्रकाशजी बोरकर सर, अमरावती जिल्हा संघटक भारतीय बौद्ध महासभा, आदरणीय शांतारामजी गेडाम सर, बडनेरा अमरावती महानगरचे अध्यक्ष, आदरणीय मदनजी खंडारे सर, तालुका अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, सर्व महिला पदाधिकारी यांना माझा सप्रेम जय भीम. भारतीय बौद्ध महासभा जो आमचा उपक्रम सुरू आहे मागील सात वर्षापासून, आम्ही आताच आमची तीनशेवी वंदना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे राजगृह आहे त्या राजगृहाला भेट दिली आणि चैत्यभूमीवर तीनशेवी वंदना संपवून आम्ही आमच्या स्वगृही परत आलो. तिथून एक अशी प्रेरणा मिळाली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला काय काय दिलं, त्यांची काय आचारसंहिता होती आपल्या बौद्ध धर्माविषयीची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवर सर्वप्रथम बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि आपल्या लाखो अनुयायांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. बौद्ध धर्माची दीक्षा दिली. बौद्ध धर्माची दीक्षा दिल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ग्रंथ लिहिला. ग्रंथ लिहिला जर ग्रंथ लिहिला नसता आणि धर्मांतर झालं असतं तर याच्यामध्ये वैचारिक गोंधळ निर्माण झाला असता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहिला. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं, त्यांचा एक आदेश होता, दरेकांनी दरेकांना धम्माची दीक्षा द्यावी आणि प्रत्येकाची जी मिळकत असते, आपली जी कमाई असते, त्या कमाईचा विसावा भाग आपल्या समाजाच्या नैतिक कल्याणासाठी खर्ची घालावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अधिक हे होतं, उद्दिष्ट होतं की आपल्या प्रत्येकावर समाजाची, आपल्या बौद्ध धर्माची प्रचार आणि प्रसार करावा प्रत्येकाची जबाबदारी आपण समजून घ्यावं. त्यांनी चार वर्तमानपत्रे काढली होती त्या काळामध्ये. बहिष्कृत भारत, मूकनायक साप्ताहिक काढलं होतं, प्रबुद्ध भारत काढलं होतं आणि जनता. यामधून ते आपल्या जनसामान्यांना वाचा फुटण्यासाठी या वृत्तपत्रातून ते लिहित असत. त्या काळामध्ये, त्या कारकिर्दीमध्ये बाकीची जी वृत्तपत्र होती त्या वृत्तपत्रामध्ये आपल्या धर्माविषयी किंवा आपल्या आंदोलनाविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे सामाजिक आंदोलन होतं त्या सामाजिक आंदोलनाविषयी काही छापून येत नव्हतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समाजाच्यासाठी, आपल्या सर्व बौद्ध बांधवांसाठी एक वाचा फुटली आणि त्या आक्षेपातून हे लिखाण यायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली. ती आपली मातृसंस्था आहे. त्या या मातृसंस्थेतूनच धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची सुद्धा स्थापना केली होती. आपली दुसरी एक मातृसंघटना की आपल्या समाजावर जो अन्याय अत्याचार होत होता त्याचे संरक्षण करण्यासाठी समता सैनिक दलाची एक तुकडी आपली हजर राहायला पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिल्या होत्या. त्या बावीस प्रतिज्ञा आपल्या आचारसंहिता आहे. आपण खरंच त्या बावीस प्रतिज्ञेचं पालन करतो का? हा एक नुसता शोकांतिका निर्माण करणारा प्रश्न आपल्यामध्ये आहे. आपण बावीस प्रतिज्ञाचं पालन करण्याचा प्रयत्न करतो, आपण काही काही आपल्याकडनं चुका पण होतात, बऱ्याचशा चुका होतात. कारण की बरीचशी मंडळी जी अशी आहे की गौरी गणपतीची पूजा करणारे म्हणतात, केवळ सांगतात, समोरच्या रूममध्ये डॉक्टर बाबासाहेब आणि गौतम बुद्धाचा फोटो असतो आणि आतल्या घरामध्ये त्याचं देवघर असते, त्या देवघरामध्ये गणपती बसलेला असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बावीस प्रतिज्ञा सांगताना सांगितलं होतं गौरी गणपतीची पूजा करायची नाही. या गौरी गणपतीनं काय आपलं भलं होणार नाही. आपलं जर भलं होणार असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध, महागौरी भगवान गौतम बुद्धाच्या विचारानेच आपली प्रगती होऊ शकते. आता जी काही थोडीफार तुम्हाला प्रगती जी दिसत आहे ही प्रगती केवळ आणि केवळ महागौरी भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची कास धरल्यामुळे आपल्या समाजाची प्रगती झालेली आहे. अजूनही आपल्याला प्रगती करायची आहे. अजूनही आपण सामाजिकदृष्ट्या बरेचसे मागासलेले आहोत. राजकीय दृष्ट्या तर विचार करूच नका. सामाजिकदृष्ट्या मागासले असल्याचं कारण एकच आहे की आपण वेगवेगळ्या गटांमध्ये दुभागले गेलो, वेगवेगळ्या विचारसरणीमध्ये गेलो. बाबासाहेबांचं कार्य करत आहेत बरेच जण, पण वेगळं वेगळं वेगळे वेगळे विचारसरणी. कोणी बौद्ध धर्माचंही कार्य करत आहे, कोणी त्रैलोक्य बौद्ध महासभेमध्ये जात करत आहे, कोणी सत्यनारायण गोयंकाच्या मध्ये जात आहे. इकडे जाण्यापेक्षा, इकडे आपला टाइम बर्बाद करण्यापेक्षा, आपला वेळ वाया जाण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली भारतीय बौद्ध सभेच्या अंतर्गत राहूनच बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार हा प्रत्येकाने केला पाहिजे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस म्हणत होते. आणि ते खरी त्यांची भविष्यवाणी खरी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम केवळ न केवळ भारतीय बौद्ध महासभा त्यांनी स्वतः स्थापन केलेली आहे. प्रत्येकानं दरेकानं दरेकाने दरेकासाठी बौद्ध धर्माची दीक्षा दिली पाहिजे, तेव्हा बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होऊ शकतो. बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा अग्रेसर आहे. यापेक्षा दुसरं कोणतेही कोणी कार्य करत नाही, त्यामागे त्यांचा कुठल्या ना कुठल्या प्रकारचा स्वार्थ लपलेला आहे. पण केवळ भारतीय बौद्ध महासभा, आमच्या बडनेराची एक शाखा आहे. मागच्या सात वर्षापासून आम्ही प्रत्येक बौद्ध विहारामध्ये जातो. आतापर्यंत जवळपास पंच्याहत्तरच्या वर बौद्ध विहार आम्ही भेटी दिल्या आहेत. त्यांना भारतीय बौद्ध महासभेचं महत्व समजून सांगितलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला समता सैनिक दलाचं महत्व समजून सांगितलं आहे. कारण त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जेव्हा जेव्हा कुठे कुठे सभा राहत होती तेव्हा तेव्हा समता सैनिक दलाची तुकडी सर्वप्रथम त्यांच्या गाडीजवळ उपस्थित राहत होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संरक्षण करत होती. समता सैनिक दलाची एक तुकडी आपल्या सर्व समाज समाजावर केव्हा केव्हा अन्याय अत्याचार होईल तेव्हा तेव्हा हा समता सैनिक दलाचा सैनिक सर्वप्रथम तिथे झेलण्यासाठी तयार असला पाहिजे. अशी प्रत्येकानं निश्चय केला पाहिजे की आपल्या घरातून प्रत्येकातून एक तरी मुलगा, तरुण मुलगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यासाठी वाहून घेतला पाहिजे. एकानं नोकरी केली पाहिजे, याने नोकरी केली पाहिजे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळेच आपण इथे उभे आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आपण दोन टाइम खात आहोत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा विचार केला असता तर आज आपण कुठे राहिलो असतो, आपण विचार करायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य एवढं महान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक क्रांती केली, राजकीय क्रांती केली, परंतु तत्कालीन लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजकीय क्रांतीला मान्यता देत नव्हते. तेव्हा तर ते सरकार होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा बौद्धज्ञान धर्म हे प्रकाशित करण्यास सुद्धा त्यांना बराच वेळ लागलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न एकच होतं की संपूर्ण भारत हा बौद्धमय करेल. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यानंतर केवळ बावन्न किंवा त्रेपन्न दिवस जिवंत राहिले. आणि त्या बावन्न किंवा त्रेपन्न दिवसामध्ये जे काही होईल त्यांच्या केलं ते आपल्या भारतीय बौद्ध महासभेचं कार्य करीत राहिले. शेवटपर्यंत भारतीय बौद्ध महासभा भारतीय बौद्ध महासभेसाठी कार्य करत राहिलं. चैत्यभूमीवर आधी जाऊन तिथे एक मोठी ठळक पाटी लिहिलेली आहे, भारतीय बौद्ध महासभा. हे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सध्याचे कार्यकारी अध्यक्ष आहेत भीमराव यशवंतराव आंबेडकर. म्हणून आपण बौद्ध धर्माची कास धरली पाहिजे. बौद्ध धर्माच्या कास धरल्याशिवाय आपली प्रगती होणार नाही. जे प्रगती होते ते केवळ बौद्ध धर्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार. आमच्या कडूबाई घरात म्हणतात, आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. आम्ही खातो त्या भाकरीवर केवळ केवळ बाबासाहेबांची सही आहे. आणि ती भाकर जी मिळालेली आहे ते बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईनच आपल्याला मिळालेली आहे. बाबासाहेब तेव्हा जर थोडं जर दुर्लक्ष केलं तर त्यांच्या कुटुंबाकडे त्यांनी दुर्लक्ष केलं त्या काळामध्ये. त्यांचा मुलगा यशवंतराव हा एका पायानं अवधूत होता, तरी पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून संपूर्ण समाज आपला कुटुंब समजला. आता आपला समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय देतो हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे मनातच. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समता सैनिक दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली भारतीय बौद्ध महासभा यामध्ये अंतर्गत तुम्ही त्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करा, त्यामध्ये सामील व्हा. प्रत्येकाला दृढ निश्चय केला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. नाहीतर असं म्हणायला नको की त्या काळी घेतलेल्या मार आणि हा बौद्ध समाजाचा वाटोळ लावलेला आहे. तितके आपण सुसंस्कृत सुद्धा असलो पाहिजे. आपण आता वर्षावास सुरू आहे, वर्षावासामध्ये आपण बुद्धविहारात जातो. आमच्या भगिनी बुद्धविहारात जातात, पांढऱ्या शुभ्र कपड्यामध्ये जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार शिस्त पाय खूप त्यांचा असलेला तो चेहरा संपूर्ण जे त्या काळातील लीडर होते त्या लीडरावर त्याचा प्रभाव पडत होता. त्यांची भाषाशैली अशी होती तर त्या काळातले नेहरू गांधी सुद्धा त्यांच्याकडे बघतच राहत होते. म्हणून मी मग सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर दिलेल्या ते बावीस प्रतिज्ञांचं जे आहे त्या बावीस प्रतिज्ञांचं काटेकोरपणे पालन करा. त्यात बावीस प्रतिज्ञा आपल्यासाठी आपल्या बौद्ध धर्माची आचारसंहिता आहे. नाहीतर कसं काय होते, आज आपल्या समाजातील बरेचसे लोक कोणी विठ्ठू बाबाजवळ जाते, कोणी अवधूत बाबाजवळ जाते, कोणी कुळवंत बाबाजवळ जाते आणि कोणकोणते बाबा, ज्या बाबांनी आपलं काही भलं होणार नाहीये, त्या बाबांनी काही केलं नाही आपल्यासाठी, आपला वेळ त्या बाबांच्या नादी लागून काही वाया घालू नका. हे दुःख जे निर्माण करता तुम्ही ह्या बाबांच्या नादी लागून करता, आपल्या दुःखाचा संपूर्ण सार दुःखाची दुःखापासून मुक्तीसाठी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागताचा महान असा धर्म दिलेला आहे. तो जागतिक कीर्तीचा धर्म आहे. त्या धर्माचं आचरण करा, भारतीय बौद्ध महासभेमध्ये सामील व्हा. समता सैनिक दलामध्ये आपल्या घरात कमीत कमी एक तरी तरुण द्या आणि तो तरुण आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य पुढे नेईल. इतके बोलून मी माझे लांबलेले दोन शब्द संपवितो. जय भीम, जय भारत.
नथी
Natthi me saranang ayam Buddho me saranang varam Etena saccavajjena hotu me jayamanggalam. Natthi me saranang ayam Dhammo me saranang varam Etena saccavajjena hotu me jayamanggalam. Natthi me saranang Sangho me saranang varang etena saccavajjena hotu me jayamaṅgalam. Sadhu sadhu sadhu.
Dhammam संघं तथागत भगवान बुद्धाची, तथागत भगवान बुद्धाची, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, सम्राट अशोक की, सम्राट अशोक की, क्रांतिबा ज्योतिबा फुले की, क्रांतिबा ज्योतिबा फुले की, सावित्रीबाई फुले की, सावित्रीबाई फुले की. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, धम्मा ध्वजाचा, धम्मा ध्वजाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जय भीम, जय भीम, जय भीम. या.